नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता गणपती बाप्पांना जो हिऱ्यांचा हार घातलेला असतो तो चोरण्यासाठी राहुल मध्यरात्री गुपचूपणे येतो आणि गणपती बाप्पांचा हार तो चोरणार इतक्यात अद्वैतने दिवे लावलेले असतात आणि त्याला रंगेहात पकडलेलं असतं. तो सारवासारव करतो, अरे नाही दादा, मी दर्शन घ्यायला आलो होतो तेव्हासुद्धा. आता अद्वैतसमोर त्याचं काही चालत नाही. इकडे अद्वैतला प्रश्नांची उत्तरं हवी असतात की मी खरंच खरेच्या प्रेमात पडलो आहे का? तो इनडायरेक्टली आबांना विचारतो, अहो आबा, एखादा मित्र आपल्यासोबत नसला आणि त्याची आपल्याला आठवण आली तर ते काय समजायचं आपण? आबा म्हणतात, अरे तुझ्या प्रश्नातच तुझ्या प्रश्नाचं उत्तर आहे. एखाद्याची आठवण येणं, त्याचा सहवास लाभणं आणि तो सहवास आपल्याला हवा हवा असं वाटणं म्हणजे तर खरं प्रेम असतं ना. आता आबांनी नकळतपणे अद्वैतच्या इनडायरेक्टली विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर त्यांनी दिलेलं आहे आणि अशा पद्धतीने आता अद्वैतला हळूहळू जाणीव होते की तो खरेच्या प्रेमात खरंच पडलेला आहे.